नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी उभारलेलं अतिशय पुरातन असं पतित पावन राम मंदिर आहे. या मंदिराच्या विकासासाठी 2 कोटी रुपयांची कामं मंजूर करण्यात आली असून आगामी काळामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करून भव्य दिव्य असं मंदिर उभारण्यात येईल. यासाठी आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असं प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केलं. पतित पावन श्रीराम मंदिर नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी पर्यटन विकास 2 कोटी रुपये निधीमधून आज विविध विकास कामांचं भूमिपूजन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भूतपूर्व सहकार्यवाह भैया जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी भगवान श्रीरामाची पूजा करत मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी भुजबळ यांनी भैया जोशी यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. त्याचबरोबर भैयाजी जोशी यांनी देखील माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचा सन्मान केला. यावेळी आमदार देवयानी फरांदे, भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष शंकर वाघ, यतीन कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब भवर, भालचंद्र जोशी, बाळासाहेब पुंड, विजय डांगळे, प्रमोद अनारसे, नवनाथ वैद्य, रंगनाथ अनारसे, मयूर अनारसे, बाळासाहेब गाजरे, शांताराम दातीर, भाऊसाहेब शिंदे, नंदू दातीर, रामदास शिंदे, पांडुरंग अनारसे, ज्ञानेश्वर अनारसे, पांडुरंग राऊत यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं की पर्यटन विकासाच्या माध्यमातून येवला विधानसभा मतदारसंघातील विविध धार्मिक स्थळांचा विकास आपण केलेला आहे. नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी 250 वर्षांपूर्वी पतितपावन श्रीराम मंदिराची निर्मिती केली. अतिशय पुरातन असलेल्या या मंदिराचा इतिहास मोठा असून त्यानुसार या मंदिरामध्ये 2 कोटी रुपये खर्च करून विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार करत अतिशय भव्य दिव्य असे श्रीरामाचं मंदिर उभारण्यात येणार असून यासाठी अजून आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असं यावेळी सांगण्यात आलं. Vedhnews bureau, Nashik.